नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी रवा आणि सुक्या खोबऱ्याचे लाडू बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे 2 वाट्या रवा घेतलेला आहे. तर ही वाटी वापरलेली आहे आणि 1 वाटी किस घेतलेला आहे. सुक्या खोबऱ्याचा हा किस आहे. आणि हीच 2 वाटे साखर, 1.5 वाटी मी ही साखर घेणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला हे खोबरं थोडंसं हलकंसं असं भाजून घ्यायचं आहे. जास्त गुलाबी होऊ द्यायचं नाही आहे. खोबरं आता आपलं इथे भाजून झालेलं आहे. तर मी हे काढून घेत आहे. तर आता यात मी 5 ते 6 चमचे तूप टाकलेलं आहे, जवळजवळ अर्धी वाटी आहे. तर या तुपामध्ये आपल्याला हा रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. रवा हा जास्त गुलाबी करू नका, कारण मग कलर जरा थोडासा काळपट होऊ शकतो. थोडंसं अजून 1 चमचा यामध्ये तूप टाकणार आहे. नंतर तूप टाकण्याची काही गरज नाही आहे. रवा इथे आपला भाजून झालेला आहे, हे पाहू शकता. हे अशा प्रकारे आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. आता याच वाटीने आपल्याला दीड ते 1.75 वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे व ती त्याच कढईमध्ये टाकायची आहे. आणि आता यात पाणी टाकायचं आहे. मी यासाठी 1.5 ग्लास पाणी टाकलेला आहे व आपल्याला चांगला एक तारी पाक असा करून घ्यायचा आहे. त्याला सारखं हलवत राहायचं आहे.
आता आपल्याला यामध्ये 1 चमचा दूध हे ॲड करायचं आहे. दूध का टाकायचं आहे, कारण पाकावरती जो तवंग आलेला असतो काळा, तो त्यामुळे सगळा वरती येतो. तो आपल्याला तो अशा पद्धतीने काढता येतो. हा सर्व साखरेच्या पाकावरचा तवंग आहे तो मी काढून टाकणार आहे आणि तो दुधामुळेच वरती येतो. तुम्ही लिंबूसुद्धा वापरू शकता, 1-2 थेंब टाकू शकता. आता हा पाक आपला इथे तयार झालेला आहे, हे पाहू शकता तुम्ही. एक तारी पाक तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करणार. आता या पाकामध्ये आपल्याला हे सर्व भाजून घेतलेला जो रवा आणि खोबरा आहे ते सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये थोडीशी चवीनुसार तुम्हाला जेवढी हवी असेल तेवढी विलायची पावडर टाकायची आहे. आता हे सर्व हलवून घ्यायचं आहे, थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर मग आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे आहे. आता हे पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला लाडू बांधायचे आहेत. याला जवळजवळ अर्धा तास पाऊण तास तरी आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. तर इथे आपलं हे लाडूचं सारण हे थंड झालेलं आहे आणि आता आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. हे लाडू खूप सॉफ्ट आणि मऊ असे लागतात, खायला पण खूप सुंदर लागतात. एकदा नक्की ट्राय करा तुम्ही. मुलांना आता सध्या परीक्षा पण चालू आहे, खायला काहीतरी दिवसभर पाहिजेच असतं, त्यामुळे म्हटलं चला थोडेसे लाडू तरी बनवून ठेवूया.
हे इथे झाले आपले रव्याचे लाडू तयार. रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.